मिरची टाकली. आता ही मिरची टाकली का बटाटे टाकायचे त्याच्यात.
आता याच्यामध्ये बटाटे टाकले.
बटाटे टाकले बरं का त्याच्यात. शेंगदाणे टाकले, मिरची टाकले, मीठ टाकले. आता हे शेंगदाणे टाकून मग हलवायचे. हलवल्यावर मग ते तांदूळ टाकायचे. शाबू तांदूळ भिजायला ते आता फोडायचे. याला एक अर्धा चमचा मीठ टाकले म्हणजे मग मिरचीला मीठ टाकलं होतं, बटाट्याला आणि मिरचीला मीठ टाकलं होतं. आता हे परत मी खिचडीला, शाबू तांदळाला आणि बटाट्याला परत मीठ टाकले. अहो आता हे चवदार राहणार आहे आणि बारीक गॅसवर हे खिचडी बनवायची. आणि खिचडी ना कधी बी लोखंडाच्या कढईमध्ये करायची, म्हणजे ती चिटकत नाही खाली तळाला, गॅसच्या जागेवर तळत जळत नाही. शेंगदाणे लागती नाही खिचडीला बरं का, पण ते कसं आहे, बटाटा जादा असला का मग खिचडीला शेंगदाणे जरी नसले तरी चालत्या, पण लागा त्या शेंगदाणे थोडे का होईना टाका. आता हे बटाट्याची गोण आणली आणि पुरीनं मग का त्या खिचडीला बटाटे टाकले. आता उकडे खाय बाय कधी कमी काय करावा साय समजा मला, मला तर काहीच कळत नाही. आता झाकण ठेवणार आहे. आता या बघ, खिचडी झाली. आता ती काढून ठेवायची कढईमध्ये, ती काळी पडते म्हणून काढून ठेवायची या डब्यामध्ये. हे बघ, काढून ठेवली का झाकून राहते आणि कढई मोकळी होती. याच्यात आहे ना खुली ना खिचडी, यात गरम राहते, दुसरं काही नाही. अशी झाकून राहते ना, गरम राहते.
असं कर एकदा.
त्याच्यात काढायची हे खाला शेजेल लावाया. आणि खिचडी काढून आता बाय बाय. महाशिवरात्रीचे शुभेच्छा. Bye bye.
Like.
आणि माझी मालिका पक्का बघा.